लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जैनापूर येथे शेतकऱ्यांनी रेल्वेचे काम बंद पाडले. हद्दी निश्चित करा अन्यथा रेल्वे रोखणार: विक्रम पाटील. मिरज कोल्हापूर रेल्वे लोहमार्गाच्या दोन्ही बाजूला 47.1 किलोमीटर सुरक्षा व अतिक्रमण रोखण्यासाठी ट्रॅकवर फिक्स्ड not safety fencing सुरक्षा जाळी बांधण्यासाठी काम सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान जैनापूर तालुका शिरोळ येथील रेल्वे गेटजवळ चिपरी व जैनापूरच्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला धारेवर धरून सुरू असलेलं काम बंद पाडलं. दरम्यान शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी व रेल्वेच्या हद्दी निश्चित केल्याशिवाय काम सुरू केल्यास रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा स्वाभिमानीचे नेते विक्रम पाटील यांनी दिला. पुणे येथील सिनियर डेन एस अंतर्गत मिरज कोल्हापूर विभागातील सुरक्षा व अतिक्रमण रोखण्यासाठी ट्रॅकवर फिक्स्ड not safety फेन्सिंगची तरतूद करण्यात आली आहे. यात 47.1 किलोमीटर कामासाठी स्कायलाईन महालक्ष्मी जेव्ही या कंपनीची नियुक्ती करण्यात आली आहे. याकरिता जवळपास 22 कोटी रुपयांची निविदा मंजूर झाली आहे. यातून ठेकेदारांनी जैनापूर येथे कामाला सुरुवात केली होती. ही बाब जैनापूर व चिपरी येथील शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एकत्रित येत स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर जैनापूर येथे काम सुरू असलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांनी धाव घेऊन ठेकेदाराला याबाबत विचारणा केली. रेल्वे कर्मचारी व कामाचा सुपरवायझर यांना शेतकऱ्यांच्या शेतीची मोजणी करून हद्द निश्चित करा, रेल्वेच्या हद्दीतील शेतकऱ्यांना दाखवा अशी मागणी करीत सुरू असलेलं काम बंद पाडलं. यावेळी अमोल संगपाळ, वर्धमान मगदूम, बाहुबली चौगले, सुरेश शहापुरे, गोपाळसिंग राजपूत, प्रकाश पाटील, तेजपाल पाटील, रवींद्र मगदूम, विठ्ठल जगदाळे, धैर्यशील दळवी, दीपक पाटील, चेतन पाटील, अनिल पाटील, सम्राट दळवी आदींसह शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.